हे हिंदू शक्ती संभूत दीप्ततम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी बोझा, हे हिंदू श्री सौभाग्य भूतीच्या साजा, हे हिंदू नरसिंहा प्रभो शिवाजी राजा, हे हिंदू नरसिंहा प्रभो शिवाजी राजा. हाथी घोड़े तोफ तलवारें फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है. तमाम महामानवांना आणि नवरात्री सुरू आहे याचा अर्थ आई तुळजा भवानी, आई जगदंबा, माता लक्ष्मी, अंबिका, चंडिका, अन्नपूर्णा, दुर्गा, सरस्वती नवदेवतांना अभिवादन करून आज या नवरात्रीच्या निमित्तानं आणि त्याचबरोबर माता भवानी आणि रेणुका यांच्या मंदिराच्या नामदेवजी मोरे यांनी आणि त्यांचे चिरंजीव सुयोगजी मोरे यांनी सुद्धा आपल्या खरं तर पूर्वजांच्या अर्थात कैलासवासी कमलाबाई मोरे आणि भीमाजी रमाजी मोरे यांच्या स्मरणार्थ हा प्रबोधन यज्ञ सुरू केलेला आहे. याचा मला मनापासून आनंद आहे. या निमित्तानं आपल्या गावचे उपसरपंच भाऊसाहेब निवृत्ती देवजी पाटील, त्याचबरोबर सदस्य आणि विविध संस्थांवर काम करणारे चांगदेव आनंदा लांडगे पाटील, सुंदरसं निवेदन करणारे आदर्श मुख्याध्यापक म्हणून गावात माणसं टिकत नसतात, आपल्याच गावात आपल्या शाळेत काम करताना अनेक अडचणी येतात, पण आमची गावची शाळा ही माझी शाळा असते हे ज्यांना कळतं आणि त्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतात असे मोहनजी लांडगे सर आदर्श मुख्याध्यापक म्हणून निवृत्त झालेले, त्याचबरोबर समोर उपस्थित असणारे आपण सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ, अगदी गोकुळजी लांडगे 2 दिवसापासून त्या कार्यक्रमाबद्दल सांगत होते, मनोहरजी मोरे होते, संजयजी मोरे होते, मोरे परिवारातील सर्व सदस्य, गावातील सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ श्रेष्ठ माता पिता, बंधू भगिनी, एकूणच आपण सर्व. बघा, आपण सगळ्यांनी डोंबाऱ्याचा खेळ पाहिलेला आहे. एका गावामध्ये सकाळची वेळ होती आणि डोंबाऱ्याचा खेळ सुरू होता. डोंबारी ढोल वाजवत होता आणि त्याचा मुलगा वेगवेगळे त्या डोंबाऱ्यातले खेळ सादर करत होता. ते खेळ सादर करत असताना तो डोंबाऱ्याचा मुलगा कधी तारेवर चालायचा, कधी उंच उडी मारायचा, तर कधी कुठल्याही गोष्टीला हात न लावता भिंतीवर सरसर वर चढायचा. आणि तेवढ्यात एक चोर त्याच्या बाजूने जात होता. तो खेळ पाहणारी गर्दी त्या चोरानं पाहिली आणि त्याच्या डोक्यात विचार आला, नेमकं काय चाललंय बघूया. म्हणून त्या चोराने त्या डोंबाऱ्याकडे येऊन पाहिले, चाललंय काय. त्यावेळेस तो डोंबारी ढोल वाजवत होता आणि त्याचा छोटा मुलगा भिंतीवर सरसर वर चढत होता. त्या चोराच्या मनात प्रश्न आला, तो त्या डोंबाऱ्याच्या जवळ गेला आणि म्हणाला, हा तुमचा मुलगा रोज असे खेळ खेळतो, डोंबाऱ्याचे वेगवेगळे प्रादेशिक खेळ सादर करतो आणि मग तुम्हाला रुपये किती मिळतात? त्यावेळेस डोंबाऱ्याने सांगितलं, सर 150, 200 झालेच तर 300. त्या सरशी तो चोर म्हणाला, फक्त आजच्या दिवस रात्रीभर त्या पोराला माझ्याकडे द्या, 500 रुपये देतो. डोंबाऱ्याला फार आनंद झाला आणि डोंबारी म्हटला, पोराला म्हटला, आज आपला खेळ संपलेला आहे, आजचा दिवस लागू झाला, आज रात्रभर या चोरासोबत, त्याला माहित नव्हतं डोंबाऱ्याला हा चोर आहे की कोण आहे, या माणसासोबत जायचं आणि त्या माणसासोबत जाऊन त्याला सांगेल ते काम करायचं आणि सकाळी 500 घेऊन यायचं. ठरलं. त्या डोंबाऱ्याच्या त्या पोरानं त्या माणसाचं बोट धरलं आणि तो डोंबाऱ्याचा पोरगा त्या चोरासोबत गेला. रात्री 12 वाजून गेले, एक इमारत दिसली. त्या सरची चोर त्या डोंबाऱ्याच्या पोराला म्हणतोय, समोर ती इमारत दिसते आणि त्या वरच्या मजल्यावर एक दरवाजा आहे, तो दरवाजा फक्त चढून उघडायचा आहे, एवढंच तुझं काम आहे, पुढचं काम मी करतोय. पोराला काहीच वाटलं नाही, तो म्हणला सोपं काम आहे. चोर बाजूला झाला आणि चोराने त्या पोराला इशारा केला, वर चढ. 5 मिनिटं झाली, 10 मिनिटं झाली, 15 मिनिटं झाली, 20 मिनिटं झाली, अर्धा तास झाला, त्या डोंबाऱ्याचं पोरगं त्या भिंतीवर चढत नव्हतं. त्या सरची चोर त्याला म्हणतोय, अरे सकाळी 20-25 फुटाची भिंत तू सरसर वर चढून गेला, आता तुला 12 फुटाची भिंत चढता येत नाही, नेमकं काय? त्यावेळेस ते पोरगं सांगत होतं, सकाळी माझा बाप ढोल वाजवत होता तेव्हा मला ऊर्जा येत होती, आता मात्र कोणताही ढोल वाजत नाही, त्यामुळे मला चढता येत नाही. आमच्या सगळ्यांचं तेच झालंय, जोपर्यंत काही वाजत नाही तोपर्यंत आम्ही तयार होत नाही, ही आमची अडचण आहे. सांगणारा सुद्धा सांगायला तयार असतो, पण ऐकणाऱ्याची मानसिकता जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत सांगितलेली गोष्ट सुद्धा आम्हाला पटत नाही, ही आमची अडचण आहे. आणि म्हणून आपल्याला जे काही ऐकायचं असतं ते आपल्या भल्यासाठी असतं, जे काही ऐकायचं असतं ते प्रेरणा देण्यासाठी असतं. नामदेव मोरे यांना वाटतं आमच्या आईवडिलांची स्मृती, आमच्या आईवडिलांचं स्मरण हे आम्हाला भविष्याला स्फुरण देता येईल का, यासाठी विचारांचं प्रबोधन आहे. आणि म्हणून फार कमी माणसं असतात, खरं तर दान देणारी 4 प्रकारची माणसं असतात. आपण सप्ते करतो, आपण गावात मंदिर बांधतो, पण मला प्रश्न पडतो, लोक देणगी देताना विचारतात मंदिर कशासाठी? कधीतरी हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडतो, पण उत्तर कधी कोणी शोधलं नाही. मला वाटतं विचारांचं प्रबोधन होत असताना नेमकं काय व्हावं याचं जर आपण चिंतन केलं, परीक्षण केलं, निरीक्षण केलं तर खरं उत्तर काय असतं ते कळतं. आणि त्याचं उत्तर आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरात देवारा आहे, देवाऱ्यात सुद्धा देव आहे, पण गावातल्या मंदिरातल्या देवात आणि घरातल्या देवाऱ्यातल्या मंदिरातला जो देव आहे याच्यातला काही फरक आहे का नाही? कधीतरी डिवटे साहेब याचा विचार केला की मग लक्षात येतं, देवाऱ्यातलं पावित्र्य व्यवहारात यावं म्हणून गावात मंदिर असतं आणि म्हणून मंदिरात देव असतो. मग चौकात आल्यानंतर पावित्र्य राखलं पाहिजे ही त्यामागची खरी भूमिका असते. त्यासाठी हा सगळा प्रपंच असतो. ही महत्वाची गोष्ट आहे. दुसरी बाब आहे, की देणारा देत राहतो, पण काय द्यायचं आणि काय घ्यायचं हा प्रश्न आहे. चार प्रकारचे देणगीदार असतात, दाते असतात किंवा दान देणारे दानशूर असतात. आपण जसं first class, second class, third class, fourth class असं म्हणतो ना, तसे चार प्रकारचे दातृत्वाचे देणाऱ्याचे सुद्धा क्लास ठरलेले आहेत. चौथा क्लास आपल्या गावात सप्ताह होताना आपण हे सगळं बघतो, जी कमिटी आहे ती नेहमी अनुभवते की हा प्रकार कसा असतो. त्यातला चौथा प्रकार आहे दान द्यायचं असतं पण कुरकुरून द्यायचं. आज नाही उद्या या, उद्या नाही परवा या, दान दिलंच जातं पण ते कुरकुर करून देणं तो चौथा प्रकार आहे. त्याला फोर्थ क्लास डोनर म्हणतात किंवा चौथ्या प्रकारचा दान देणारा म्हणतात. तिसऱ्या प्रकारचा दान देणारा आहे तो देणगी देतो पण तो 100% कधी देत नाही. तुम्ही 100 मागताना 20 घ्या, हे 30 घ्या, हे 50 घ्या, हा जो देणगीदार असतो तो तिसऱ्या प्रकारात येतो. दुसऱ्या प्रकारचा सेकंड क्लास, आपण जसं म्हणतो ना, हा 2 नंबरचा धंदा करतो, हा सेकंड क्लास. 2 नंबरचं दान म्हणजे काय की माझं नाव कुठे घेऊ नका, ही देणगी घ्या, मला पावती नको, माझं नावही नको, ही देणगी मात्र घ्या, हे 2 नंबरचं दान. आता राहिलं पहिल्या क्रमांकाचं दान. जे दान दुसऱ्याच्या घरातली चूल पेटवतं, जे दान दुसऱ्याच्या घरात उजेड निर्माण करतं, जे दान दुसऱ्याच्या घरात उपजीविका निर्माण करतं, जे दान दुसऱ्याला जगण्यासाठी बळ देतं, ते जगातलं पहिल्या क्रमांकाचं दान असतं. त्या दानाची किंमत ठरवली जात नाही, पण त्या दानाला अर्थ असतो, ते प्रथम क्रमांकाचं दान असतं. मला वाटतं आयुष्यामध्ये आपल्याला काही करता आलं नाही तरी चालेल, की आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही, आपल्यामुळे कुणाचं तरी जीवनाचं भलं होईल एवढा विचार करून कृती केली तरी ते दान योग्य असतं. आणि म्हणून माणसं दान करतात. मोरे परिवार अन्नदान करतो, विचारदान करतो, प्रबोधनाचं दान करतो. याचं कारण काहीतरी इतरांना मिळावं हे त्यांना वाटतं, अशी माझी प्रामाणिक भावना आहे. ही झाली पहिली गोष्ट. माणसं सुद्धा चार प्रकारचे असतात. त्यातले सगळे प्रकार नाही, पण 3 प्रकारची माणसं आम्ही महाविद्यालयात शिकवताना किंवा सर किंवा शिक्षक शाळेत शिकवताना आपण बघतो, 4 प्रकारची माणसं असली तरी 3 प्रकारची रोज बघायला मिळतात. त्यातला पहिला प्रकार असतो, काही माणसं कापुरासारखी असतात. कापुराकडे तुम्ही मेणबत्ती घेऊन जा, अजिबात वेळ लागत नाही, लांबून पेट घेत आहे कापूर. माणसं सुद्धा तशीच असतात, सांगावं लागत नाही, फक्त कळलं पाहिजे काम सुरू. अशी कापरासारखी काही माणसं असतात. दुसरी माणसं असतात लाकडासारखी. लाकडाला पेटवायला गेलं ना ते पेटत नाही, बराच वेळ घेतं, पण एकदा पेटलं की विजत मात्र सुद्धा नाही. काही माणसं लाकडासारखी असतात आणि काही माणसं चिखलासारखी असतात. पेटवायला गेला की तोच विजतो.
समाजात सगळ्या प्रकारची माणसं असतात, पण ही सगळी माणसं एकत्र आणायचे काम ज्या ज्या महापुरुषांना जमलं त्या महापुरुषांना आज आम्ही अभिवादन करतो, आज आम्ही नतमस्तक होऊन वंदन करतो. अशा महान माणसांचं आम्ही नाव घेतो. ही महत्वाची गोष्ट ठरते, कारण त्या माणसांना संवेदना होत्या, त्यांना दुसऱ्यांच्या जाणीवा कळत होत्या, दुसऱ्यांच्या वेदना समजत होत्या. ती ती माणसं होती आणि ती मोठी झालेली आहे. ज्या बापांना आपल्या मुलाच्या मोठेपणाची भूक असते ना, तीच मुलं मोठी झालेली आणि तीच माणसं मोठी झालेली बघायला मिळतात. म्हणून आईबाप म्हणून, पालक म्हणून आपल्या मुलांना समृद्ध करता येईल, पण संस्कारानं समृद्ध करता येईल का, हा विचार आता कोणी करताना हवा तसा दिसत नाही. म्हणून प्रबोधनाची गरज आहे, म्हणून प्रबोधनाची चळवळ आहे, म्हणून प्रबोधन गरजेचं आहे. पण आम्हाला मनोरंजनाच्या गोष्टी फार आवडतात. काही दिवसापूर्वी बघा, मी एक नेहमी सातत्याने महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर फिरतोय, तेव्हा काही दिवसापूर्वी मी एक ऐकलेलं उदाहरण आहे, एका नेत्यानं सांगितलेलं. ते उदाहरण असं होतं, तीन मित्र फिरायला गेले. आता आम्ही तीन नाही, आम्ही 30 जण जातो, अनेक जण जातो, गोष्ट वेगळी आहे. पण फिरायला गेल्यानंतर एका जहाजात बसून ते समुद्रात फिरत होते आणि फिरता फिरता तिघही विचार करत होते, जर आपल्याला इथं देव भेटला तर. तिघही त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात तरबेज होते. त्यातला एक शिक्षक होता, दुसरा एक सामाजिक कार्यकर्ता होता आणि तिसरा नेता होता. तिघ जण फिरत होते. फिरता फिरता जहाजातून त्यांच्या गप्पा सुरू आहे आणि त्यांना वाटलं देव भेटला पाहिजे आणि समुद्र देवता नेमकी भेटावी, योगायोग समजावा. समुद्र देवता समुद्रातून बाहेर आली आणि त्या तिघांना पाहून हसली आणि म्हणाली, काय हवंय बोला. बोललं की तुमचं काम झालं, तुम्ही खूप सुंदर तुमच्या पद्धतीनं यशस्वी होतात याचा आनंद आहे, म्हणून आज तुमची इच्छा पूर्ण करणार. प्रश्न समुद्र देवतेने विचारला. तसा पहिला शिक्षक म्हणतोय, काही नको, माझी पोरं शिकली पाहिजे, माझ्या वर्गात जी पोरं आहे ती सगळी यशस्वी झाली पाहिजे. त्या समुद्र देवतेने काहीतरी चमत्कार केला आणि तो शिक्षक मित्र तिथून गायब झाला. मात्र तो जिथं जाऊन पोचला तिथं सगळी समृद्धी, तिथं सगळं यश, सगळी मुलं यशस्वी दिसत होती. समुद्र देवतेने दुसऱ्या मित्राला प्रश्न विचारला की जो सामाजिक क्षेत्रात काम करत होता, तुला काय हवंय? त्यावेळेस त्यानं सांगितलं, माझ्या गावाचं भलं झालं पाहिजे, माझं गाव समृद्ध झालं पाहिजे, बाकी मला काही नको. पुन्हा समुद्र देवतेने काहीतरी चमत्कार केला, तोही मित्र गायब झाला. त्याच्या गावाचं भलं झालं, त्याचं गाव समृद्ध झालं, त्याचं गाव यशोपथावर गेलं. मग राहिला तिसरा मित्र, त्याला देवाने विचारलं, तुला काय पाहिजे? त्यावेळेस तो म्हणला, मला काही नको, त्या दोघांना पहिले इथं आण, बाकी मला दुसरं काही नको. आज समाजात आणि राज्यात आणि देशात फिरताना काहीतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आम्ही कुणाच्या मागे जातो, आम्ही कुणाचं नाव घेतो, आम्ही कुणाच्या सोबत राहतो, यापेक्षा माझ्या गावाचं, माझ्या समाजाचं नेमकं काय. आता पाऊस पाहतोय, ओला दुष्काळ आम्ही अनुभवतोय, पण महाराष्ट्राचं चित्र असं आहे, 26% जास्त महाराष्ट्रातलं कोणतंही क्षेत्र जलसिंचनाखाली आलेलं नाही. पाऊस कितीही पडू द्या तरी सुद्धा वर्षभर पाणी पुरत नाही, ही वस्तुस्थिती आहे. याचा अर्थ निसर्गाला सोडून जर आम्ही वावरत राहिलो तर निसर्ग आमच्यावर अवकृपा करतो, पण निसर्गाला सोबत घेऊन आम्ही कामं करत राहिलो तर निसर्ग आपलं नेहमी भलं करणार आहे, हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यामुळे आपत्ती विपत्ती संकट येत राहतील, पण अशा काळामध्ये जो माझा बांधव मराठवाड्यात आहे, जो माझा बांधव पाण्याने आता ओल्या दुष्काळात सापडलेला आहे, संकटात ग्रस्त झालेला आहे, त्याला मदत करणं हे सुद्धा आपलं काम आहे. म्हणून आता अनेक ठिकाणी गावोगावी त्या मराठवाड्यातल्या किंवा जिथं जास्त पाऊस झालाय तिथं मदत करण्यासाठी लोक पुढे येत आहेत. मदत कशी पोचवायची, काय करायचं हा नंतरचा भाग आहे, पण मदत करणं हा विचार डोक्यात आला तरी सुद्धा मोठं काम होत असतं. म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टी विचारात घेत असताना आता चिंतन करायचं कशाचं, हा पहिला भाग आहे. मी सुरुवातीला म्हणत होतो संवेदना जाग्या राहिल्या पाहिजे. आपण सगळ्यांनी एक गोष्ट ऐकलेली आहे आणि ती गोष्ट अशी आहे बघा, एक झाड आहे, झाडाच्या खाली तलाव आहे आणि त्या झाडावर कबूतर बसलंय, तलावात मुंगी पडलेली आहे. आपण सगळ्यांनी ती गोष्ट ऐकली, वाचली, शाळेत सांगितली, शिक्षकांनी अनेक वेळा सांगितली. ती गोष्ट आपण ऐकताना आपण नेहमी काय लक्षात ठेवलं बघा, ते कबुतरानं खाली पाण्यात पाहिलं, त्याला फार वाईट वाटलं. ती मुंगी पाण्यात गटांगळ्या खाऊन मरू नये असं त्या कबुतराला वाटायचं, म्हणून त्यानं पान तोडलं, ते पाण्यात टाकलं, ती मुंगी त्या पानावर बसली, वाऱ्याच्या हेलक्यावानं पान कडेला आलं, जिथं जमिनीला टेकलं तिथं मुंगी त्या पानावरून खाली उतरली आणि जमिनीवर आली, झाडाच्या बुंद्याकडे जात राहिली. तेवढ्यात त्या ठिकाणी एक शिकारी आला. शिकाऱ्यानं त्या कबुतराला मारण्यासाठी बाण नेम धरून लावण्याचा प्रयत्न केला. त्या मुंगीचं लक्ष त्या पारध्याच्या शिकाऱ्याच्या बाणाकडे गेलं. ज्या कबुतरानं माझा जीव वाचवलाय ते कबूतर आता मरणार, हे फार वाईट त्या मुंगीला वाटलं. मुंगी केवढी, तिचा जीव केवढा, पण तिचा विचार केवढा. मुंगी छोटी, तिचा जीव त्याही पेक्षा छोटा, पण तिचा विचार किती मोठा. ज्या कबुतरानं मला वाचवलं ते कबूतर वाचलं पाहिजे असं मुंगीला वाटतं. मुंगी त्या झाडाच्या बुंद्याकडे जाते, ज्या ठिकाणी पारधी शिकारी नेम धरून उभा आहे त्या ठिकाणी त्या पारध्याच्या त्या शिकाऱ्याच्या पायाला चावा घेते, त्या पारध्याचा बाण नेम चुकतो आणि कबूतर वाचतं. मुंगीही वाचली, कबूतरही वाचलं. ही गोष्ट आम्ही शाळेत शिकलो होतो. आता गोष्टच बदललेली आहे. आता गोष्ट अशी आहे, जी मुंगी पाण्यात बुडते ना ते बघून कबूतर हसतंय, ते म्हणते ह्या मुंगीला वाचून मला काय फायदा आहे. ते आता पान तोडत नाही, तोडलेलं पान पाण्यात टाकत नाही, त्या पानावरती मुंगी बसत नाही, मुंगीचा जीव वाचत नाही, मुंगी पाण्यात बुडकी घेऊन डुबकी घेऊन गटांगळ्या घेऊन मरते आहे.
पण पारधी मात्र येतोय, शिकारी येतोय, कबुतरावर नेम धरतोय. ज्या मुंगीचा जीव वाचला होता ती मुंगी त्या पारध्याला मारण्यासाठी धडपड करायला तयार होती, पण आता मुंगी वाचलेली नाही. पारध्याचा नेम अचूक बसतोय, कबुतराच्या छातीत बाण घुसतोय, कबूतर पाण्यात पडतोय, कबूतर मेलं, मुंगी मेली, झाड मात्र तिथंच आहे. आणि झाड रडत आहे. झाड का रडत आहे? त्याला मुंगी मेल्याचं दुःख नाही, त्याला कबूतर मेल्याचं दुःख नाही, त्याला परोपकाराची भावना मेली याचं दुःख जास्त आहे. समाजाचं चिंतन इथं बघायला मिळतं. आमची परोपकाराची भावना कुठे आहे हा शोध घेण्याची. गावं पूर्वी छोटी होती पण माणसं मोठी असायची. आता गावं मोठी झाली आणि माणसं छोटी झालेली आहे. हे चित्र गावागावात बघायला मिळत आहे. आणि म्हणून आपलं माणसाचं मोठेपण कशात आहे ते मला वाटतं आपण लक्षात घेतलं पाहिजे. काल परवा घडलेली गोष्ट आहे बघा, एका 10 वर्षाची मुलगी, इथं सगळे आपण सुज्ञ आहात, सजग आहात, आधुनिक काळात आपण जगतोय, आपल्या घरातली पोरं शिकलेली आहे, आपली पोरं काय करतायत, आपली नातवं काय करतायत हे आपण रोज बघतोय. त्या 10 वर्षाच्या मुलीनं जशी आई घराच्या बाहेर गेली तसं आईचा मोबाईल घेतला आणि ती खेळू लागली. खेळता खेळता तो मोबाईल त्या पोरीकडून पाण्यात पडला. तिने तो पाण्यातून बाहेर काढला पण तो मोबाईल चालू झाला नाही. त्या पोरीला असं वाटलं आता आई आली की आपल्याला ओरडेल, रागावेल, आता करायचं काय, मोबाईल माझ्याकडून बिघडला, मोबाईल बंद पडला, हे आईला सहन होणार नाही. म्हणून मुलीने आत्महत्या केली आणि सोबत सुसाईड नोट लिहिली. त्या नोटमध्ये असं लिहिलं त्या पोरीनं, हे महाराष्ट्रातलं चित्र आहे, ते लिहिलं असं, आई माझ्यावर ओरडू नको, माझ्यावर रागावू नको, मला माहिती आहे तू माझ्यापेक्षा जास्त मोबाईलवर प्रेम करते, तुझा मोबाईल खराब झाला याचं दुःख मी मेल्यापेक्षा तुला जास्त होईल हे मला माहिती आहे. जर 10 वर्षाच्या चिमुकल्या पोरीला हा विचार डोक्यात येत असेल तर आम्ही कोणत्या दिशेने आमची पिढी घेऊन चाललो आहे हे विचार करण्याचीच ही वेळ आहे. म्हणून माणसं समृद्ध होतील, गावं पैशाने मोठी होतील, पण संस्कारानं मोठं करण्याची जबाबदारी प्रत्येक आईवडिलाची, पालकाची आहे. हा विचार महत्वाचा आहे आणि म्हणून प्रबोधनाची गरज आहे. एक काळ होता या मातीत तुकोबारायांच्या अभंग रचना घडत होत्या. तुकोबारायांचा प्रत्येक शब्द, शब्दाचा प्रत्येक अभंग गाथा निर्माण करू पाहत होता. गाथेतल्या प्रत्येक अभंगातून ज्ञान झिरपत होतं. त्यामुळे या अभंगांच्या अर्थांना आकाश एवढी उंची लाभत होती. संवादासाठी वाद आणि सौख्यासाठी संघर्ष हा अभंग सिद्धांत घेऊन तुकोबाराय विषमतेच्या वाटेवर चालत होते, झगडत होते, लढत होते.
ईश्वरानं सुद्धा हातात तराजू धरला, त्याच्या एका पारड्यात गाथा घातली, दुसऱ्या पारड्यात वैकुंठ घातलं. वैकुंठाचं पारडं वर गेलं, गाथेचं पारडं जड झालं. म्हणून आज तुमच्या आमच्या हातात गाथा आहे, तुमच्या आमच्या हातात ज्ञानेश्वरी आहे. का पंढरीच्या वाटेवर आम्ही जातो ना, वाटेवरून चालताना आम्ही काय करतो, त्या वाटेवर चालणाऱ्या प्रत्येकाला माऊली म्हणतो, त्याच्या पायाशी वाकतो, त्याचं दर्शन घेतो. का त्या गाथेत, त्या ज्ञानेश्वरीत काय तत्वज्ञान आहे? ते तत्वज्ञान एवढंच आहे की प्रत्येकाच्या आत ईश्वर दडलेला आहे. पंढरीच्या वाटेवरचा वारकरी हा ईश्वराचा अंश आहे. त्या ईश्वराला नमन करायचं, त्या ईश्वराला अभिवादन करायचं, त्या ईश्वराच्या पाया पडायचं. म्हणून त्याच्या पायाला एक वारकरी दुसऱ्या वारकऱ्याच्या पायाला हात लावतो, नमस्कार करतो, अभिवादन करतो. ही भावना आमच्या संतांनी आम्हाला दिलेली आहे. पण आम्ही कोणताही विचार आमच्या जगण्यात आणत नाही. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. हे महत्त्वाचं ठरतं आहे. आणि म्हणून ही अडचण आम्हाला दूर करायची असेल, ही अडचण आम्हाला बाजूला सारायची असेल तर आम्हाला अनेक गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. बघा, प्रवासात क्षणभर भेटलेला माणूस सुद्धा आयुष्यभर जन्मभर आपल्याला लक्षात ठेवतो. पण आम्ही रक्ताची माणसं, आम्ही मात्र आमच्या भावकीला गावकीला लक्षात ठेवताना दिसत नाही. हे चित्र आपल्याला बघायला मिळतंय. याचा अर्थ ऊसाचं आम्ही पाहिलंय, ऊसाचं कांड जिथं असतं ना, जिथं कांड आहे म्हणजे दोन भाग एकत्र आले, ज्याला गाठ म्हणतो, त्या गाठीमध्ये कधीच रस नसतो. गाठ सोडून रस आपल्याला बघायला मिळतो. नात्यात सुद्धा जिथं गाठ आहे तिथं कधीच प्रेम नसतं, तिथं कधीच रसाळपणा नसतो. आमचे माऊली ज्ञानोबाराय म्हणाले, वाचे बरवे कवित्व, कवित्व बरवे रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शू जैसा. याचा अर्थ असा आहे, वाचेला कवित्वाचा स्पर्श झाला की त्यात रसिकता निर्माण होते आणि रसिकत्वाला परतत्वाचा स्पर्श झाला की जगातली सगळी गोष्टींची उत्तरं मिळून जातात. आमची वाणी रसाळ सुद्धा आम्हाला करता येत नाही, ही आमची अडचण आहे. म्हणून माणसं क्षणभर भेटतात पण जन्मभर विसरत नाही. जन्मभर रक्ताची नात्याला माणसं मिळतात पण ती नाती टिकवतीलच असं नाही. हे आजकालचं चित्र आहे. याच्यावर विचार होणं कदाचित ऐकायला कडू वाटतं, वाईट वाटतं, पण वास्तव स्वीकारावं लागतं. आम्ही सकारात्मक असतो तसं आम्ही स्वीकारात्मक पण असलं पाहिजे. जे योग्य आहे ते आम्हाला स्वीकारता आलं पाहिजे. ही महत्वाची गोष्ट आहे. ते फार महत्वाचं आहे. ज्याचं नाणं खोटं असतं त्याला कधीच गोड फळं मिळत नाही. ज्याचं नाणं खणखणीत असतं त्यालाच गोड फळं मिळत असतात. मग आपल्या गावातला प्रत्येक तरुण खणखणीत नाण्यासारखा, आपल्या घरातलं प्रत्येक मुलगा मुलगी खणखणीत नाण्यासारखी कशी तयार होईल याचा विचार पालकांनी केला पाहिजे. ते खरे संस्कार असतात. हे माझं प्रामाणिक मत आहे.